हे चटपटीत लाल मिरचीचं लोणचं जर भाकरीबरोबर मिळालं तर भाजी किंवा डाळ कशाचीही गरज भासणार नाही. आज आपण बनवणार आहोत दोन वर्ष टिकणारं लाल मिरचीचं लोणचं. हे लोणचं बिहार, यूपी किंवा हरियाणा साईडला खूप जास्त प्रमाणात बनवलं जातं आणि हेच लोणचं आज आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. आणि मिरचीच्या लोणच्यांमध्ये हा माझा एकदम आवडता लोणचं आहे. हे लाल मिरचीचं लोणचं दोन वर्ष टिकण्यासाठी योग्य पद्धत आणि योग्य प्रमाण आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ही मिरची फक्त लोणच्यासाठी वापरली जाते किंवा चटणीसाठी वापरली जाते आणि फक्त ही हिवाळ्यामध्येच बाजारात येते. उन्हाळा सुरू आहे आणि अजूनही ही बाजारात उपलब्ध आहे, तर पटापट ही मिरची घेऊन या आणि मी दाखवते तशा पद्धतीचं चटपटीत लाल मिरचीचं लोणचं तयार करा. मसाल्याने भरलेल्या ह्या लाल मिरचीचे लोणचे दोन वर्ष आरामात टिकते आणि वेगवेगळ्या ठिकाणी ह्या मिरचीचे लोणचे बनवण्याची एक वेगवेगळी पद्धत असते. तर आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने हे चटपटीत लाल मिरचीचे लोणचे दाखवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मसाल्याने भरलेल्या लाल मिरचीचे लोणचे तयार करण्यासाठी इथे मी पाव किलो लाल मिरची घेतलेली आहे. आता आपल्याला ही मिरची एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यात मी मिरची स्वच्छ धुवून ते पाणी चेंज करून पुन्हा पाणी घेऊन मी स्वच्छ दोन वेळा ही मिरची धुवून घेणार आहे. मिरची धुवून झाल्यानंतर एका कॉटनच्या कपड्याने ह्या सर्व मिरच्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत. लोणचं बनवताना ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, मिरचीमध्ये अजिबात पाण्याचं प्रमाण राहता कामा नये. जर मिरची आपण ओलसर ठेवली किंवा लोणचं तयार करताना आपण जास्त पाण्याचा हात लावला तर हे लोणचं जे आहे ते जास्त काळ टिकणार नाही. तर इथे मी आता मिरची स्वच्छ पुसून घेतली. आता आपल्याला सुरीच्या साहाय्याने देठाचा वरचा भाग व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कापून घ्यायचा आहे. सर्व मिरच्या कापून झाल्यानंतर आपल्याला एका स्टीलच्या प्लेटमध्ये सुटसुटीत अशा ह्या मिरच्या ठेवायच्या आहेत आणि हे मिरची ठेवलेलं ताट पूर्ण एक दिवसासाठी उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे. उन्हामध्ये ही मिरची सुकवून घेतल्यामुळे मिरचीमध्ये जे मॉइश्चर असतं ते थोडं कमी होतं आणि मिरचीचं लोणचं जास्त काळ टिकण्यास मदत होते. मिरची एक दिवस उन्हामध्ये सुकवल्यानंतर मिरची थोडी अशी आकसली गेलेली आहे. आता आपण ह्यापासून लोणचं तयार करूया. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला मिरचीच्या आतली बी काढून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मिरचीला अजिबात धक्का न लावता म्हणजेच मिरची न कापता हळुवारपणे सुरीच्या मदतीने याच्या आतली बी जी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. सुरीने जमत नसेल तर चमच्याचा पाठचा जो भाग असतो त्याने सुद्धा तुम्ही ही बी काढून घेऊ शकता, म्हणजे कुठेही ती कापली जाणार नाही. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त ह्यातल्या सर्व बिया मी काढून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला अशी मिरची कापायची नसेल तर सांडगी मिरची बनवताना ज्या पद्धतीने मधून आपण थोडी चीर मारतो आणि मग त्यात मसाला भरतो तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मिरची कापू शकता.
तर आता इथे मिरचीमधल्या सर्व बिया आपण काढून घेतलेल्या आहेत. आता मिरचीचे लोणचं बनवण्यासाठी तेल गरम करून घेऊया. तर इथे मी एक कप तेल घेतलेलं आहे, रिफाइंड ऑइल आहे, तुम्ही राईचं तेल सुद्धा वापरू शकता. हे कडकडीत गरम करायचं आहे, जोपर्यंत यातून धूर निघायला लागत नाही तोपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि धूर निघायला लागलं की आपल्याला गॅस बंद करायचे आहे. आता आपलं इथे तेल गरम झालेलं आहे, थोडं कोमट व्हायची वाट बघूया. तोपर्यंत इथे आपण मिरचीमध्ये भरण्यासाठी मसाला तयार करूया. हे लाल मिरचीचे लोणचे चटपटीत होण्यासाठी हा खास मसाला तयार करून घेऊया. एका प्लेटमध्ये राई घेऊया चार चमचे, बडीशेप दोन चमचे, मेथी दोन चमचे, जिरा तीन चमचे, काळी मिरी एक चमचा, ओवा एक चमचा आणि धणे एक चमचा. टेबलस्पूनच्या मापाने आपल्याला घ्यायचं आहे. आता हे मसाले आपल्याला पॅनमध्ये हलके गरम करून घ्यायचे आहेत, भाजायचे नाही खूप, हलकेसे आपल्याला मंद आचेवर दोन मिनिटसाठी फक्त हे मसाले गरम करून घ्यायचे आहेत. जर हे मसाले जास्त भाजले गेले तर ह्या मसाल्याला जो सुगंध यायला पाहिजे आणि जी चव यायला पाहिजे ती येणार नाही. फक्त आपल्याला मसाले हाताला गरम लागायला लागले की लगेच गॅस बंद करून घ्यायचे आहे. आणि आता हे मसाले आपण एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊया. हे लोणचं तयार करत असताना जर तुम्ही ही मिरची एक दिवस उन्हामध्ये सुकवली नाही तर त्यात असलेलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते कमी होणार नाही आणि ह्या मिरचीचं लोणचं काही महिनाभर सुद्धा टिकणार नाही, लवकरात लवकर खराब होईल. त्यामुळे उन्हामध्ये एक दिवस तरी नक्कीच सुकवून घ्या. भाजलेले सर्व मसाले इथे मी थंड करून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून या मसाल्याची पावडर तयार न करता दरदरीत असं वाटून घेऊया, म्हणजे ह्या मसाल्याची चव मिरचीच्या लोणचामध्ये जास्त छान येते. आता हा मसाला आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यातच आपण घालूया दोन चमचे लाल मिरची पावडर रंगासाठी आणि थोडं तिखटपणासाठी सुद्धा. त्याचबरोबर एक चमचा हळदी पावडर, पाव चमचा हिंग, एक चमचा काळं मीठ आणि तीन चमचे इथे आमचूर पावडर घालूया. आमचूर पावडर आणि काळ्या मिठामुळे या मिरचीच्या लोणच्याला एकदम चटपटीत अशी टेस्ट येते आणि मिरची पावडरमुळे हे मिरचीचं लोणचं थोडं स्पायसी सुद्धा तयार होतं. आणि त्याचबरोबर घालूया चवीनुसार मीठ. तर इथे मी साधारण तीन चमचे मीठ घातलेलं आहे. घातलेले सर्व मसाले इथे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण जे तेल गरम करून ठेवलेलं ते कोमट झालेलं आहे, त्या तेलामधूनच अर्धा पळी तेल आपल्याला इथे घालायचे आहे आणि स्पूनच्या साहाय्याने हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत. कोमट तेल ह्या मसाल्यामध्ये घातल्यामुळे मसाले चांगले फ्राय सुद्धा होतात. तर इथे मी मिक्स करून घेतल्यानंतर अजूनही तेलाची गरज वाटते, म्हणजे छान अशी थोडी बाइंडिंग होत नाहीये, तर आपण पुन्हा अर्धा पळी तेल इथे घालणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार तेल घालून आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त मसाल्यांमध्ये तेल घालताना तेलाचं प्रमाण जास्त नाही झालं पाहिजे, तेवढीच काळजी घ्या, कारण जर तेलाचं प्रमाण जास्त झालं तर हा मसाला जो आहे तो मिरचीमध्ये भरल्यानंतर बाहेर पडेल.
आता हा मसाला जास्त ओलसर सुद्धा नाही आणि जास्त घट्ट सुद्धा नाही असा तयार झालेला आहे. आता हा मसाला आपल्याला मिरचीमध्ये पूर्ण दाबून दाबून गच्च असा भरून घ्यायचा आहे. तेल सुद्धा हाताला चटका सहन होईल इतकं आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. जास्त थंड सुद्धा करायचं नाही आणि जास्त गरम सुद्धा इथे ठेवायचं नाही. तर इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला मिरचीमध्ये सर्व मसाला गच्च असा भरून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने सर्व मिरचीमध्ये मी मसाला भरून घेणार आहे. या मिरचीमध्ये जो मसाला भरलेला आहे त्यामुळेच मिरचीचे लोणचे जे आहे ते चविष्ट होते, त्यामुळे मसाल्यांचं योग्य प्रमाण घेणे खूप आवश्यक आहे. सर्व मिरचीमध्ये मी हा मसाला भरून घेतलेला आहे आणि त्या मसाल्यापैकी एखाद दोन चमचे मसाला उरलेला आहे त्याचा सुद्धा वापर आपण करणार आहोत. आता आपल्याला एक एक मिरची व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चिमट्याच्या सहाय्याने एक एक मिरची पूर्णपणे तेलामध्ये बुडवून घ्यायची आहे. आपल्याला सगळ्या पूर्ण मिरचीला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची जास्त काळ टिकेल. मिरची तेलात बुडवताना त्यातला मसाला जो आहे तो निघणार नाही ह्याची काळजी घ्या. फक्त आपल्याला मिरचीलाच व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं फिरवत तेल लावून घ्यायचं आहे. कोणतंही लोणचं तयार करताना आपण त्यात कोमट तेल करून घालतोच, कारण तेलामुळेच मिरचीचं लोणचं जास्त काळ टिकतं. तर मी अशाच पद्धतीने सर्व मिरचीला तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे काचेची बरणी स्वच्छ धुवून आणि पूर्णपणे कोरडी करून घेतलेली आहे. यात अजिबात पाण्याचं प्रमाण असता कामा नये. जर जराही पाणी असेल तर हे मिरचीचे लोणचे जास्त काळ टिकणार नाही, लवकर खराब होईल. तर आता इथे मी मिरची जी आहे ती अशा पद्धतीने आत घालून घेणार आहे. अर्धी मिरची घातल्यानंतर आपल्याला उरलेला जो मसाला आहे तो सुद्धा घालायचा आहे आणि बाकीच्या उरलेल्या मिरच्या ज्या आहेत त्या सुद्धा या बरणीमध्ये भरून घ्यायच्या आहेत. सर्व मिरच्या भरून झाल्या की आपण जे कोमट केलेलं तेल आहे ते सुद्धा सर्व वरून ओतून घ्यायचं आहे. आता पुढची महत्त्वाची स्टेप ती म्हणजे आपल्याला ही बरणी जी आहे तीन दिवस उन्हामध्ये झाकण न लावता तशीच ठेवून द्यायची आहे. जसजसं या बरणीमधल्या लोणच्याला ऊन लागेल तसतसं हे लोणचं जे आहे ते चांगलं मुरायला लागेल आणि हे लोणचं दोन वर्ष टिकण्यासाठी सुद्धा मदत होईल. आता मी ही बरणी तीन दिवसासाठी उन्हामध्ये अशीच ठेवून देईल झाकण न लावता. आणि तीन दिवसानंतर तुम्ही पाहू शकता मिरची जी आहे ती थोडी आकसलेली आहे, म्हणजे अगोदर पूर्ण बरणी भरलेली दिसत होती, आता हळूहळू ती खाली गेलेली आहे, म्हणजे आकसलेली आहे. ऊन सुद्धा एकदम कडक असल्यामुळे हे मिरचीचं लोणचं छान इथे तयार झालेलं आहे. ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे, त्यामुळे तीन दिवस ही उन्हामध्ये बरणी अशीच ठेवून द्या, त्यामुळे आपलं लोणचं जे आहे ते दोन वर्ष चांगलं टिकण्यास मदत होते. तर इथे छान आपलं चटपटीत असं लाल मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे.
लोणचं उन्हामध्ये ठेवल्यामुळे मिरची आकसून तेल वर आलेलं आहे, तर तेलामध्ये मिरची पूर्णपणे बुडली गेली पाहिजे तरच लोणचं दोन वर्ष चांगलं टिकेल. तर अजून दोन ते तीन तीन दिवस थांबायचं, मिरची अजून मुरेल आणि मग अजून ती खालपर्यंत जाईल. आणि तेलाचा अंदाज घेऊन अर्धा किंवा पाव कप तेल गरम करून ते कोमट करून ह्या मिरचीच्या लोणच्यामध्ये घालायचं. जर तुमचं हे लोणचं कमी प्रमाणात असेल आणि ते दोन ते तीन महिन्यात किंवा चार महिन्यापर्यंत संपणार असेल तर पुन्हा तेल घालायची गरज नाही, एक कप तेल पुरेसं आहे. हे चटपटीत आणि दोन वर्ष टिकणारं लाल मिरचीचं लोणचं जर तुम्हाला बनवायचं असेल तर पटापट बाजारातून घेऊन या, कारण हे मिरचीचा सीझनसुद्धा आता संपणार आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.